नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2025. बाजार समिती धर्माबाद आवक 3110 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्रे 4100, जास्तीत जास्त दर 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 31 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्रे 4150, जास्तीत जास्त दर 4275 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 199 क्विंटल, कमीत कमी 3905, सरसंद्र 4135, जास्तीत जास्त दर 4180 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.